सगळ्यांच्या वतीने विनंती करते की माऊलींनी मनोगत व्यक्त करावं.
रामकृष्ण हरी. काय नाही, जगद्गुरु तुकोबारायांच्या पादुका सकाळी आदरणीय माणिक महाराज मोरे तुकाराम महाराज संस्थांचे विश्वस्त आणि वंशज आणि देहू भंडारा डोंगर समितीचे बाळासाहेब काशीद पाटील यांनी नाटक पाटील यांना पाठवून स्वतः तुकोबारायांच्या पादुका सकाळी नऊ वाजता पाठवल्यात. खरं तर पादुका दुपारी तीनला येणार होत्या, पण हवामान खराब असल्यामुळं आणि एक सात आठ संस्थांवर पुष्पवृष्टी देहू संस्थान करणार होतं, परंतु हवामान खराब असल्यामुळं मग ती शासकीय परवानगी नाकारण्यात आली आणि त्यामुळं ते थांबलेलं आहे. कारण सगळे ते परिसर डोंगराळ परिसर असल्यामुळं. आणि तरी सकाळी पादुका हेलिकॉप्टरने आल्यात. आता मात्र भव्य दिव्य मिरवणूक सुरू होणार आहे. सर्व महाराष्ट्राला विनंती की आपण अठरा मे ते पंचवीस मे जगद्गुरूंचे गुरु ओतूरला आहेत, तर आपण सर्वांनी जरूर जरूर यावं. संपूर्ण आठ तालुके या उत्सवाला उभे आहेत आणि देहू संस्थान आणि भंडारा डोंगर संस्थान आठ दिवस इथं बसून आहे. हा उत्सव कोण्या कीर्तनकाराचा नाही, कोण्या वैयक्तिक तालुक्याचा नाही, हा उत्सव तुकाराम महाराजांचा आहे. तर आपण सर्वांनी यावं अशी विनंती.
वरुण राजाला काय प्रार्थना?
वरुण राजाला एकच प्रार्थना की सप्ताह झाल्यावर तू मोकळ्या मनाने वर्ष.
रामकृष्ण हरी.
राम.
रामकृष्ण हरी. हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका सद्गुरु बाबाजी चैतन्य महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
बाबाजी चैतन्य महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर संभाजी जय.
संभाजी महाराज की जय.